कोणाचं किती वजन आहे आणि किती वजन पाहिजे. आज तुमची height किती आहे आणि तुमचं वेट किती आहे. तर जर height इतकी इतकी आहे तर वजन इतकं इतकं आहे, तर काय करायचं आहे? ठीक आहे, तुमचे घरचे बोलत असतील, तुमचे फ्रेंड लोक बोलत असतील की नाही नाही तू ठीक आहे, तुझं वजन जास्त नाही आहे, फिट आहे तू. आणि जर तुमची height इतकी आणि वजन एवढं आहे तर काय करायचं आहे आपल्याला? स्वतःवरती कंट्रोल करायचं. तर आजचा मुद्दा व्हिडिओचा हा आहे की आपलं height किती आहे, आपली आपलं वजन किती आहे त्यानुसार म्हणजेच आपल्या हाईटच्या नुसार आपल्याला आपलं वजन ठेवायचं आहे. तर आता मी डिटेलपासून सांगते तुम्हाला की तुमचं तुमची height किती आहे आणि किती वजन तुमचं असायला पाहिजे हाईटच्या नुसार. कारण की मला अशा खूप साऱ्या कमेंट येतात की आमची इतकी height आहे, ठीक आहे. मी जर बोलली ना, आता माझे स्टुडंट आता कॉल येत राहतात मला, एक एक्झाम्पल सांगते की माझं पाच फूट height आहे आणि माझं वेट आहे समजा साठ के जी आहे, तर मला मॅडम म्हणजे दोन तीन किलोच कमी करायचं आहे. तर तसं नसतं, आपल्या हाईटच्या नुसार आपलं वजन पाहिजे. तर height आता तुमची पाच फूट आहे तर तुम्हाला किती वजन कमी करायचं आहे आणि दोन तीन किलो करायचं आहे का अजून करायचं आहे, हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे शॉर्टकटमध्ये. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, सगळ्यांच्या फायद्याचा व्हिडिओ आहे. जे बारीक आहेत त्यांच्यासाठी पण आणि जे जाड आहेत त्यांच्यासाठी देखील, आणि जे मीडियम आहेत ना की मा हा माझी बॉडी परफेक्ट आहे त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ. कारण की आपल्याला माहिती नसते की आपल्या हाईटसाठी आपल्याला किती वजन पाहिजे. आणि आज जरी तुम्ही फिट्ट आहात, बारीक आहात, तर ते पुढे तुम्हाला काही दोन तीन वर्षानंतर की हो ते वेट एक दोन वर्षानंतर का होते वेट वाढायला आपली हळूहळू सुरुवात होते. तर ती सुरुवात दोन तीन वर्षांनी का पुढल्या वर्षी होऊ नये, ते आताच इथेच आज आजचा व्हिडिओ बघून आपण स्वतः मेंटेन ठेवायचं, हळूहळू मेंटेन ठेवत राहायचं. मग ते वजन आहे ना ते वाढणारच नाही अजिबात मेंटेन जर ठेवलेलं आहे तर. तर मेंटेन कसं ठेवू शकतो ते तर पुढे सांगेलच मी तुम्हाला व्हिडिओच्या. पण सर्वप्रथम जर आता तुमची पहिली height येते, एकदम क कमी हाईटवाले असतात की माझी साडेचार फूट height आहे आणि माझं वजन आहे ते साठ किलो आहे, तर मग माझं वजन साठ किलो आहे तर मी किती मॅम मला प पंचावन्न किलोपर्यंत ठेवायचं आहे असं मला बोलतात. तर नाही, जर तुमची चार साडेचार फूट height आहे तर तुमचं वजन असलं पाहिजे फोर्टी एट के जी, एवढं लक्षात ठेवायचं. तुमचं पन्नास किलो आहे, तुमचं से थ म्हणजे पंचावन्न छप्पन किंवा तुमचं त्रेपन्न बावन्न किलो जरी आहे आणि तुमच्या हाईटच्या नुसार तुमची साडेचार फूट height आहे, तुमचं वजन तुम्हाला फोर्टी एट पाहिजे, तर तुम्ही दोन तीन किलोचं तुमचं वजन जास्त आहे, तुम्ही फिट्ट पण दिसताय, पण ते दोन तीन किलो तुम्हाला आता सुरुवात करायची आहे की ती मेंटेनमध्ये ठेवायचं आहे. तर ही सुरुवात करायची आपल्याला, म्हणजे आपलं वजन आहे ना आपल्याला हाईटच्या नुसारच ठेवायचं, जास्त ठेवायचं नाही, कारण की ते पुढे भारी पडत नाही. आता दुसरा प्रश्न येतो की माझी height आहे पाच फूट पाच फूट हाईट आहे तर माझं वजन आहे साठ किलो. तर मग आता ठीक आहे, माझा बांधा खूप छान आहे आणि मला कुठे एक्स्ट्रा फॅट नाही आहे, साठ किलो वजन माझ्या हाईटला ठीक आहे ना? तर नाही, तुमच्या हाईटला पाहिजे साठ किलो वजन आहे आणि तुमची हाईट आहे पाच फूट, तर तुम्हाला पाहिजे पन्नास किलो वजन किंवा बावन्न किलो वजन, एवढं पाहिजे तुमच्या हाईटच्या नुसार. आता नेक्स्ट येतं की माझी हाईट पाच फूट दोन इंच आहे आणि वजन आहे सत्तर के जी, पंच्याहत्तर के जी. तर तुम्ही तुम्हाला खूप जास्त आवश्यकता आहे आज वजन कमी करण्याची. सत्तर पंच्याहत्तर के जी जर वेट आहे आणि हाईट आहे तुमची पाच फूट दोन इंच, पाच फूट तीन इंच एवढी जर हाईट आहे तर तुम्हाला कमीत कमी सतरा ते अठरा के जी वजन कमी करायचं आहे. पाच फूट तीन इंच, पाच फूट दोन इंच जर हाईट आहे तर तुम्हाला वजन पाहिजे साठ किलो, सिक्स्टी साठ किलो पाहिजे किंवा सिक्स्टी टू पाहिजे किंवा तुम्हाला वजन पाहिजे फिफ्टी एट के जी. एवढं तुमचं जर वजन असलं तर तुम्ही अगदी परफेक्ट आहात या वजनामध्ये तुमच्या हाईटच्या नुसार. आता वयाचा पण प्रश्न येतो की वय किती आहे माझं, माझं वय समजा चाळीस प्लस आहे आणि मग मी किती हाईट, माझी पाच फूट हाईट आहे आणि माझं वजन सत्तर के जी आहे. तर तुमची जर चाळीस चाळीस इयरच्या आहात, तुम्ही चाळीस वर्षाच्या आहात तर हाईट पाच फूट आहे आणि वजन आहे सत्तर किलो, तर तुम्ही साठ किलो वजन ठेवू शकता. आता तुमची हाईट ठीक आहे, नॉर्मल आहे, पाच फूट पाच इंच पण आहे, वय तुमचं पन्नास आहे आणि हाईट पाच फूट पाच आहे, तर तुम्हाला वजन किती असेल तुमचं सत्तर ऐंशी जर आहे तरी पण तुमचा बांधा आहे ना असा दिसतो, बॉडी अशी कुठे फॅट नाही आहे किंवा हाईटच्या हिशोबाने ठीक वाटतं तुम्हाला, तर ती ठीक नाही आहे, ती योग्य अजिबातच नाही आहे. जर तुमची हाईट पाच फूट पाच आहे, चांगली हाईट आहे तुमची आणि तुमचं वजन सत्तर ऐंशी किलो आहे तर तुम्हाला पासष्ट किलो, पासष्ट सिक्स्टी सिक्स सिक्स्टी सेवन पर्यंत तुमचं वजन पाहिजे. जर एवढी तुमची हाईट आहे तर अजून छान आणि सुंदर तुम्ही दिसणार. आणि मी हा व्हिडिओ का बनवते, का सांगते तुम्हाला की तुमच्या हाईटनुसार तुमचं वजन पाहिजे, कारण की काय होतं प्रत्येकाला माहिती नसतं. कारण की मी तर सुंदर आहे, मी तर फिट आहे, माझं काहीच फॅट नाही आहे, चरबी देखील नाही आहे, तर ठीक आहे ना, माझं एवढं वेट ठीक आहे. तर नाही, आपल्याला ना आज आपलं वजन आपण कंट्रोल करत चाललंय तर आपल्याला पुढे ते भारी पडणार नाही. मग काय होतं, वजन वाढत जातं वयानुसार. आता आपण तीस प्लस झालो, पस्तीस प्लस, चाळीस प्लस झालो तर आपल्याला आपलं वजन पण वाढत जातं आणि आपल्याला आपल्या बिमाऱ्या, थायरॉइड चालू होतो, शुगर चालू होते, पीसीओडीचा प्रॉब्लेम, पीसीओचा प्रॉब्लेम, सगळे असे आपल्या वेट, जेव्हा पण आपलं वेट वाढायला चालू झालं ह्या बिमाऱ्या आपल्याला सोबत चालू झाल्या झाल्याच म्हणून सांगायचं, <laughs> याच्या मागे पुढे काहीच नाही, आम्हाला नाही, मला नाही, मला नाही असं बोलूच शकत नाही आपण. प्रत्येकाला काही ना काही बिमारी लागतेच लागते आपल्या हाईट सॉरी आपलं वेट वाढल्यामुळे. तर मग आजच आपण हे मेंटेन करायचं. तर कसं करायचं, ठीक आहे, आता मी व्यवस्थित आहे, मला काही जरूरत नाही आहे. तर मेंटेन कसं करायचं मग आता ह्या हाईटनुसार मी वजन कसं ठेवू? तर तुम्ही एक करू शकता, पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची, सोपं सोपे उपाय करायचे. पाणी प्यायची हॅबिट जास्त ठेवायची, लिक्विड म्हणजे आपल्याला सलाड वगैरे याचं प्रमाण जास्त ठेवायचं जेवणासोबतच. सात्विक आहारच आपण खायचा, बाहेरचं खाल्लंय ते कंट्रोलमध्ये खायचं. आणि झोप आपली मेन, ह्या आपल्याला हा आपल्याला जर वजन मेंटेन ठेवायचं तर झोप आपली मेन सात तासाची झाली पाहिजे हे लक्षात ठेवायचं. आणि जास्तीत जास्त पहिले सांगितलं असं पाणी प्यायचं, सकाळी लवकर उठणे, रात्री लवकर झोपणे आणि जास्त आपल्याला टेन्शन घ्यायचं नाही, स्ट्रेस घ्यायचा नाही, त्याच्याने देखील आपलं वजन वाढतं. आणि हॅप्पी राहायचं. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण फॉलो केल्या ना तर आपलं वजन आहे ना ते मेंटेन राहतं आणि पुढे वाढणार आहे ते वाढणार नाही आणि कमी पण हळूहळू मग त्याच्यात होणार आपलं. जर आपण पाण्याची हॅबिट ठेवली, सलाड खायची हॅबिट ठेवली, झोप आपली चांगली झाली, या दोन चार गोष्टी जरी आपण टाळ घेतल्या ना आपल्या रुटीनमध्ये तर आपलं वजन आहे ना दोन चार किलो कमी करायचं आहे ते आपलं कमी होत जाणार. आता खूप जास्त वजन आहे तुमचं, ते तर वेट ते तर फॅट लॉस करायचे आहेत तुम्हाला, तर तुम्हाला इथे स्क्रीनवरती पण नंबर दिसत आहे तो नोट करा तुम्ही. माझे योगा क्लास आहेत, तर एका महिन्याचा डाएट प्लॅन आणि दीड तासाचं वर्कआउट हे असतं, तर तुम्हाला त्याच्यामध्ये हेल्प नक्कीच होईल. जर तुम्हाला खरोखर वजन कमी करायचं आहे, तुमच्याकडनं होत नाही आहे, तर नंबर नोट करून मला तुम्ही एनी टाईम कॉल करू शकता, व्हॉट्सअप कॉल, व्हॉइस कॉल कसाही करू शकता. तर ह्या पद्धतीने आपल्याला एक आपली हाईटच्या नुसार आपलं वजन पाहिजे. आता बिंदास राहायचं नाही, माझी हाईट इतकी आहे पण मी फिट आहे असं बिंदास राहायचं नाही. दोन किलो एक्स्ट्रा आहे माझं, मला चार माझी साडेचार फूट हाईट आहे आणि माझं वजन आहे फिफ्टी फोर आहे का फिफ्टी आहे, तर मला दोन किलो तरी कमी करायचं आहे, मला चार किलो तरी कमी करायचं आहे. आणि अशा सवयी ठेवायच्या, त्याने ॲटोमॅटिक आपलं वजन कमी होऊन जातं. काहीच वेगळं करायचं काम नाही करा. एक चा एक चालण्याची हॅबिट ठेवायची आपल्या शरीराला. तीस प्लस झालेला आहात तुम्ही, एक चालण्याची हॅबिट आपल्यामध्ये आली पाहिजे. सकाळी थोडं पंधरा वीस मिनटं चालायचं, संध्याकाळी जेवण झाल्यावरती शतपावली करायची. अशा छोट्या छोट्या गोष्टी ह्या लक्षात ठेवायच्या असतात आणि वजन आपलं मेंटेनमध्ये ठेवायचं असतं आपल्या हाईटच्या नुसार. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. फायद्याचा होता बघा, खरंच होता, कारण की प्रत्येकाला माहिती नसतं की हाईटच्या नुसार माझं वजन मी किती ठेवू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. भेटूया परत अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नोट करायला विसरू नका. भेटूया परत, तोपर्यंत बाय.